काँग्रेसच्या खोट्या आश्वासनांचा बुरखा फाटला. कर्नाटकातील गृहलक्ष्मी योजना बंद. लाडकी बहीणवर टीका, मग गृहलक्ष्मीचं काय झालं? नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. कर्नाटकातील महिलांना सक्षम करण्यासाठी कर्नाटक सरकारने दोन हजार तेवीसमध्ये गृहलक्ष्मी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत कर्नाटक राज्य सरकार घरच्या प्रमुख महिलांना आर्थिक मदत करेल अशी घोषणा करण्यात आली. राज्यातले सुमारे एक कोटी अठ्ठावीस लाख महिलांना या योजनेचा लाभ होणार असं घोषणा करताना सांगितलं. दोन हजार रुपये मासिक आर्थिक सहाय्य या योजनेद्वारे महिलांना मिळणार होती, पण प्रत्यक्षात ही योजना आता बंद पडली. काँग्रेसच्या खोट्या आश्वासनांचा पुन्हा एकदा बुरखा फाटला आहे. निवडणुकीपूर्वी सरकारने ही योजना सुरू केली खरी, पण आता निवडणूक संपली आणि महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे येणं बंद झालं. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या सभेत महिलांनी गोंधळ घालत ही गोष्ट उघड केली. हिमाचल प्रदेशात सुद्धा इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना सुरू केली, ज्याद्वारे दीड हजार रुपये प्रति महिना महिलांना मिळणार होते. मात्र तिथली स्थिती सुद्धा गृहलक्ष्मी योजनेसारखीच. राहुल गांधींच्या खटाखट योजनेसारखीच ही योजना पण एक दिशाभूल ठरली आहे. गरीब माता भगिनींना फसवण्याचे काम काँग्रेस जिकडे जाईल तिकडे करते. पण दुटप्पीपणा तर बघा, इतर राज्यात काँग्रेसने ही योजना आणली तीही त्यांना यशस्वीपणे राबवता आली नाही. पण महाराष्ट्रामध्ये याच लाडकी बहीण योजनेला काँग्रेस आणि विरोधकांनी चुकीची ठरवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि ही योजना बंद करण्यासाठी काँग्रेस कोर्टात देखील जाऊन आली. विधान भवनात सुद्धा या योजनेवरून चांगलाच गोंधळ झाला. सरकारवर टीका केली, नावं ठेवली, परंतु दुसरीकडे काँग्रेसला आपल्याच राज्यातील योजनांचा विसर पडला. महिलांना काही देण्याची काँग्रेसची नियत नाही हे यातून स्पष्ट होते. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.